स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण हिवाळा स्पेशल भरपूर असा मटार, पालक वगैरे आणि अनेक प्रकारच्या भाज्या भेटतात, तर त्यातीलच पालक आणि मटार यांची खुसखुशीत पुरी व पराठा हे दोन्ही पदार्थ मी अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. मटार पालकची खुसखुशीत आज आपण पुरी बनवणार आहोत, तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे पालकची जुडी स्व निवडून व स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अगदी ताजा फ्रेश असा मटार घेतलेला आहे, एक वाटी भरून मोठी घेतलेला आहे. इकडे मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण सुरुवातीला मटार घालून घ्यायचे आहे. अगदी एक दोन मिनिट आपण हे मटार पाण्यामध्ये वाफवून घेणार आहोत. त्यामध्ये अगदी एक छोटा चमचा साखर घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. मीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे. एक मिनिटभर आपण याला उकळी येऊ देऊयात. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये हा पालक आहे तो घालून घ्यायचा आहे. आपल्याला पालक इथे ब्लांच करून घ्यायचा आहे. अगदी एक मिनिटभर आपण वाफवून घेणार आहोत आणि त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे वाफवून घेऊयात आणि मग नंतर यातून काढून आपण थंड करून घेऊयात. हे पहा, इथे छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि आता हे आपण थंड करायला एका चाळणीमध्ये वगैरे काढून घेऊयात. हे व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे पाण्याचा जास्त अंश राहणार नाही. असं या पद्धतीने आपण हे थंड करायला काढून घेऊयात. इथे आपलं सर्व साहित्य थंड करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घेतलेली आहे, तीन ते चार हिरवी मिरची घेतलेली आहेत, आलं घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या थोड्या घेतलेल्या आहेत आणि जिरे एक चमचा घेतलेले आहे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. आता आपण हे यामध्येच आपण सर्व साहित्य वाटून घेणार आहोत. हे तुम्ही सेपरेट देखील वाटून घेऊ शकताय, पण आता मी यामध्येच घालून वाटून घेणार आहे. खूप अशी कोथिंबीर देखील घेतलेली आहे, ताजी फ्रेश आणि हिरवीगार अशी कोथिंबीर आहे. आता आपण हे मिक्सरवरती याची पेस्ट करून घेऊयात. इथे आपली पेस्ट छान अशी बनवून तयार झालेली आहे. हे या पद्धतीने आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपण पीठ मळण्यासाठी साहित्य पाहूयात. इथे एक पीठ एक चमचा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आणखीन एक कप भरून आणि दुसरा कप देखील मी इथे गव्हाचा पिठाचा घेतलेला आहे. हे दोन कप मी गव्हाचं पीठ बरोबर मोजून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला बारीक रवा घेतलेला आहे, त्याच कपाने मोजून मी घेतलेला आहे, पाव वाटी घेतलेला आहे. हा रवा आपण घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्या. धने पावडर एक चमचा घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. आपली पुरी खूप छान अशी टेस्टी बनवून तयार होणार आहे. ही काळी मिरी पूड घेतलेली आहे, अगदी ताजी फ्रेश आत्ताच वाटलेली आहे, ती एक अर्धा चमचा आहे, ती घालून घ्यायची आहे. आपण हिरवी मिरची इथे तीन ते चार वापरलेल्या होत्या, सोबतच आपण त्यामध्ये लाल तिखट देखील थोडंसं घालून घेणार आहोत. चवी चवीनुसार घालून घ्या तुम्ही, तुमची मिरची कितपत तिखट आहे त्यानुसार तुम्ही घालून घ्या. अगदी अर्धा छोटा चमचा हळद देखील घेणार आहे, ती देखील आपण यामध्ये घालून घेऊयात.
आणि हे पांढरे तीळ घेतलेले आहेत ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आपली पुरी खूपच छान अशी बनून तयार होईल. इथे ओवा घेतलेला आहे तो आपण हातावरशी क्रश करून घालून घेऊयात. ओवा देखील हातावरती चोळून घेतलेला आहे तो देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. तुम्हाला हे साहित्य घालायचे नसेल तर नाही घातले तरी देखील चालेल. फक्त हिरवी मटार आणि पालक, हिरवी मिरची वगैरे हे देखील तुम्ही वापरून बनवू शकताय. पण आपली पुरी खूप छान अशी टेस्टी बनावी यासाठी मी हळद, थोडंसं लाल तिखट, पांढरे तीळ आणि ओवा देखील मी इथे घातलेला आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. साधारणतः एक छोटी पळी तेल घेतलेलं आहे ते आपण यामध्ये घालून घेऊयात. आणि आता ही पालकची पेस्ट बनवलेली आहे मटार आणि पालकची, ती देखील आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. सुरुवातीला पाणी वगैरे घालायचं नाही, या पेस्टमध्येच आपल्याला हे पीठ असं व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. अगोदर आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. पाण्याचा लगेचच आपल्याला इथे वापर करायचा नाही. हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात आणि लागल तशी पेस्ट आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. आपण सर्व पालक पेस्ट घालून घेतलेली आहे, पालक आणि मटारची पेस्ट घालून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित आपण एकजीव असं करून घ्यायचं आहे आणि लागल तसंच आपण थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे ते आपण घालून घेऊयात. लागल तसं अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे आणि याचा एक छान असा गोळा बनवून घेऊयात. हे पहा, इथे आपले पीठ छान असे मळून झालेले आहे. हे याच पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे आहे. आता आपण त्यावरती एक झाकण ठेवूयात आणि एक सा दहा मिनिट आपण हे पीठ भिजू देऊयात, कारण आपण त्यामध्ये रवा पण घातलेला होता ना, त्यामुळे. आपली एक दहा एक मिनिट झालेली आहेत. आपलं पीठ देखील छान असं भिजून झालेलं आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आता आपण अगदी थोडंसं तेलाचं बोट घ्यायचं आहे आणि यातील एक पोर्शन थोडासा छोटासा गोळा, तुम्हाला पुरी छोटी हवी आहे मोठी हवी आहे त्यानुसार तुम्ही हे असे छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्या. छोट्या साईजची करायची असेल तर छोट्या गोळ्या बनवून घ्या. या पद्धतीने आपण पुरीच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवून घेऊयात. एक गोळी मी घेतलेली आहे. आता आपण थोडंसं तेल लावून त्याला आपण लाटून घेऊयात पुरीच्या शेपमध्ये. किंवा मग तुम्हाला असं लाटायचं नसेल तर तुम्ही एकच जाडसर अशी मोठी चपाती लाटून गोल कटरच्या सहाय्याने किंवा मग वाटीच्या सहाय्याने वगैरे किंवा ग्लासच्या सहाय्याने वगैरे तुम्ही अशा कट करून घेऊ शकता व्यवस्थित अशा. पण मी असे गोल गोळे करून घेतलेले आहेत. आता आपली ही पुरी छान अशी तयार झालेली आहे. शक्यतो पीठ लावायचं नाही, पीठ लावलं ना की तेल मग खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे मी इथे फक्त तेलाचा अगदी थोडंसं बोट लावून घेणार आहे आणि या पद्धतीने आपण सर्व पुऱ्या बनवून घेऊयात.
म्हणजे आपलं तेल देखील खराब होणार नाही. याच पद्धतीने आपण पुरी बनवून घेऊयात. आपल्या थोड्याशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. इकडे कढईमध्ये मी तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण ते तेल गरम झालंय का ते पाहूयात. हे पहा, आपलं तेल देखील छान व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये या पुऱ्या आहेत त्या एक एक करून सोडून घेऊयात. हे या पद्धतीने आपण या पुऱ्या सोडून घ्यायच्या आहेत. एक दोन ते तीन पुऱ्या आपण यामध्ये घालून घेऊयात. तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो मुलांना देखील, आणि मुलं पालक वगैरे खाण्याचा कंटाळा करतात. तर अशा वेळेस खा पालक आणि मटारच्या छान अशा आपण पुऱ्या देखील बनवून बनवू शकतो मुलांना खाण्यासाठी. या पुऱ्या तुम्ही प्रवासामध्ये देखील वापरू शकताय, भरपूर दिवस टिकतात देखील आणि खमंग खुसखुशीत अशा लागतात देखील. आता आपण ह्या व्यवस्थित अलटपलट करून तळून घेऊया छान अशा. या तळून झालेल्या आहेत व मी ते तेल निथळण्यासाठी साईडला अशा केलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण पुढच्या पुऱ्या देखील यामध्ये घालून घेऊयात. आता हे तेल व्यवस्थित निथळलेलं आहे, निथळून तेल घ्यायचं आहे आणि आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या बनवून घेऊयात. हे पहा, इथे आपल्या पुऱ्या छान अशा तळून झालेल्या आहेत. आता आपण याच पिठाचे याच पिठाचे मी दोन गोळे घेणार आहे आणि दोन पराठे देखील तुम्हाला छान असे करून दाखवणार आहे. आपण पुरी देखील बनवू शकतो किंवा मग पराठा देखील तुम्ही बनवू शकताय. कोणाला पुऱ्या वगैरे तेलकट खाण्याचं आवडत नसेल तर तुम्ही त्यावेळेस पराठे देखील त्यांना करून देऊ शकताय. त्याच पिठाच्या पराठे देखील खूप खमंग आणि खुसखुशीत बनवून असे तयार होतात. हे या पद्धतीने मी एक गोळा घेऊन चपाती आपली छोटीशी लाटून घेतलेली आहे. आता त्यावरती आपण तेल घालून घ्यायचं आहे थोडंसं. हे या पद्धतीने आपण तेल स्प्रेड करून घेऊयात आणि थोडंसं आपण गव्हाचं पीठ यावरती लावून घ्यायचं आहे आणि याला असं फोल्ड करायचं आहे. इथे देखील आपण व्यवस्थित असं तेल लावून घेऊयात आणि हे या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्यावरती देखील आपण थोडंसं हलकंसं पीठ टाकून घेऊयात आणि हे अशी घडी करून घ्यायची आहे. आणि आता हे पिठामध्ये आपण बुडवून घेऊयात आणि आता आपण याचा पराठा छान असा लाटून घेऊयात. साईडला मी तवा देखील गरम करायला ठेवलेला आहे. तुम्हाला चौकोनी शेपचे पराठे हवे असतील तर तुम्ही तसे बनवू शकताय किंवा गोल हवे असतील तर तुम्ही गोल देखील बनवू शकताय किंवा मग त्रिकोणी शेपचे हवे असतील तर तुम्ही तसे देखील बनवू शकताय. आता या पद्धतीने आपण हे पराठा व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. पराठा आपला लाटून झालेला आहे. आता इकडे गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण अगदी थोडंसं सुरुवातीला तेल घालून घेऊयात आणि हा पराठा देखील आपण व्यवस्थित असा घालून घ्यायचा आहे आणि हा पराठा आपण व्यवस्थित शेकून घेऊयात. तोपर्यंत इथे मी दुसरा पराठा देखील करून दाखवते तुम्हाला.
दुसरे देखील मी लाटून घेतलेला आहे. आता त्यावरती देखील आपण तेल लावून घ्यायचं आहे. हे असं या पद्धतीने इकडे हा पराठा देखील होत आलेला आहे, आपण पलटी करून घेतलेला आहे. आता हे तेल आपण असं लावून घेऊया. हे या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. इकडे हा आपला पराठा देखील होतच आलेला आहे. तुम्हाला तूप हवं असेल तर तुम्ही तूप देखील लावू शकताय. इथे तेल किंवा तूप तुमच्या आवडीनं, किंवा बटर देखील तुम्ही इथे मुलांना वगैरे देणार असेल तर बटर देखील तुम्ही इथे वापरू शकताय. खूप छान खमंग खुसखुशीत असे पराठे देखील आपले बनवून तयार होतात. तुम्हाला पराठे आणि पुरी कोणती रेसिपी आवडली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता याच पद्धतीने मी हा पराठा देखील लाटून घेते. पहा, इथे आपले खुसखुशीत असे पराठे देखील बनवून तयार झालेले आहेत आणि खमंग अशी पुरी देखील बनवून तयार झालेली आहे. रेसिपी ही अगदी साधी, सोपी आणि उपलब्ध साहित्यातच बनवलेली आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.